माननीय सावंत साहेबांनी की जे गोरे, त्या गोरेंच्या नावाचा तो स्टॅम्प दिलाय. मी सांगू इच्छितो आपल्यांना की भूषण भोसले CA आहे, ते नामचीन आहे. त्यांच्याकडं आमच्या जळगाव जिल्ह्याचे तालुक्यातले सर्व इलेक्शनच्या संदर्भात ते तिथं फॉर्म भरतात. तसंच मी त्यांच्याकडं फॉर्म भरण्यात दिला. फॉर्म देताना त्यांना मी सांगितलं, मला वेळ कमी आहे, तुम्ही तो फॉर्मचं सर्व बघून घ्या. त्यांनी बघितलं, तो गोरे त्यांच्याकडे कामाला आहे असं आता आम्हाला माहीत आहे, माहीत पडलं. परंतु भूषण भोसले CA यांच्याकडं मागचे जे आमदार, जे आत्ताचे खासदार होते माजी उमेशदादा पाटील, त्यांनीही तिथं फॉर्म भरलेला आहे व ग्रामपंचायत नगरसेवक त्यांच्याचकडं सर्वजण फॉर्म भरतात, म्हणून मी तिथं फॉर्म भरला. दुसरी, त्यांनी माझ्यावर फोटोचं ॲलिगेशन केलं. मी चाळीसगाव शहरातला 20 वर्षापासून सामाजिक चळवळीचा व राजकीय क्षेत्राचं काम करतो. बाळासाहेबांनी मला जी जबाबदारी दिली मी ती प्रामाणिक करतो. त्यांनी जो फोटो दाखवला की चाळीसगावचे आमदार यांच्यासोबत माझे फोटो व काही राजकीय पक्ष, मी सांगू इच्छितो, त्यांनी जो माझ्यावर ॲलिगेशन केलं, तसंच त्यांचे उमेदवार करण भाऊ पवार हेही आमदार साहेबांसोबत फोटो आहे. आता सावंत साहेबांनी उत्तर द्यावे. तसेच जे उमेदवार आहे करण भाऊ पवार, त्यांचे पारोळ्यात एक बहार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एक बहार आहे. मी सावंत साहेबांना आवाहन करतो की तुम्हाला पारोळ्या येथे छत्रपती नावाचा जो बहार आहे, उद्धव बाळासाहेब शिवसेनेला हा छत्रपती शिवरायाचा अपमान आहे का नाही हे त्यांनी सांगावे.
जे आमच्यावर जे आरोप करताय, त्यांचा जो उमेदवार आहे करण पवार, हे पहिले 8-15 दिवसापूर्वीच बीजेपीत होते. बीजेपी पण नंतर ते आता शिवसेना बाळासाहेब यांच्या पक्षातून लढत आहे. त्यांना मी सांगू इच्छितो, शिवसेना आणि बीजेपी उद्धव बाळासाहेब ठाकरेची ही एका बाजूचे दोन नाणे आहे. यांनी लिहून द्यावा की मी आज शिवसेनातर्फे लढतोय, उद्या बीजेपीत जाणार नाही. वंचित बहुजन आघाडी हा बीजेपीचा शत्रू आहे आणि त्यांचा विरोध करत आहे. आणि त्याच माणसाला यांनी तिकीट दिलं आणि यांच्या दोघींना आज वंचित बहुजन आघाडी पुऱ्या महाराष्ट्रभर देशभरामध्ये श्रद्धेय बाळासाहेबांच्या माध्यमातून जी वंचित बहुजन आघाडी आज क्रमांक 1 वर चालत आहे, या दोघी प्रस्थापित पक्षांना वंचित बहुजन आघाडीची धडकी भरली आहे, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणून आमच्यावर असे बिनबुडाचे आरोप करत आहे. त्या आरोपाला काही तथ्य नाही. मी सावंत साहेबांना आवाहन करतो, त्यांनी एक असा विषय वापस घेतला की जे अनुमोदक सूचक आहे ते बीजेपीचे आहे. मी सावंत साहेबांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की जे बीजेपीचे एकही सदस्य बीजेपीचा निघाला, जे सचिव, की मी आत्ताही ह्या ज्या उमेदवारीचा राजीनामा देतो, नाही तर त्यांनी पुरावा करावा, त्यांनी राजीनामा द्यावा. आणि जो पक्षाचा मी कुठंतरी एखादी बीजेपीचा कुठलाही सदस्य असन, मी व माझ्यासोबत जे अनुमोदक सूचक आहे त्यांनी पुरावे दाखवावे, नाही तर त्यांनी राजीनामा द्यावा. एक व्हिडिओ आहे जे म्हणता की आम्ही बीजेपीचे आहे व आमदार मंगेश चव्हाण हे आमच्या गावाचे आहे, त्यामुळे माझे सर्व राजकीय पक्षांशी दोस्ती आहे, त्यामुळे कोणाची दोस्ती राहिली म्हणून आपण त्यांचा पक्ष कार्य व मित्र राहत नाही.